नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती मी सध्या आपल्याला सुप्रसिद्ध रहस्य कथाकार श्री बाबूराव अर्नाळकर यांनी लिहिलेली आणि मनोरमा प्रकाशन यांनी पुनर्मुद्रित केलेली कथा झुंजारची आगेकूच ही सादर करत आहे. या कथेचा पुढील भाग 7वा. त्या बंगल्यापासून कित्येक मैलांवर विजया झुंजारची वाट पाहत होती आणि अस्वस्थ झाली होती. ती छोटी कार त्या रहस्यमय ड्रायव्हरसह निघून गेल्यानंतर ती झुंजारची वाट बघत होती. जो पैशाची बॅग घेऊन गेला होता तो तिला दिसला नव्हता, पण तो त्या बदमाशांचा प्रमुख असावा यात शंका नव्हती. बदमाश आपला शब्द पाळत आहे असं दिसत होतं. पैसे मिळाल्यानंतर ते अदृश्य झाले होते. प्रशांतची सुटका करण्यात येत असताना ते आजूबाजूला दबा धरून बसण्याचा संभव नव्हता. त्यांचं काम झालं होतं आणि तरीही विजया साशंक झाली होती. तो सर्व प्रकार अगदी सोप्या सरळ पद्धतीने घडला होता आणि तसल्या इतर प्रकरणात बदमाश वाटाघाटी करण्यात, आणखीन पैसे उकळण्यात कित्येक आठवडे घालवतात हे तिला माहीत होतं. त्यांनी प्रशांतला एकट्यालाच त्या पडावावर राहू दिले ही गोष्ट तिला आवडली नाही. ती झुंजारच्या सांगण्याप्रमाणे पेट्रोल पंपाजवळ उभी राहिली नव्हती. तिला त्या ओढ्यापासून दूर जावत नव्हते. ती काठावर उभी राहून त्या जुनाट पडावाकडे बघत होती. अनेकदा तिच्या मनात आलं की ती होडी घेऊन पडावावर जावे आणि प्रशांतजवळ जावे, निदान तो तिथे आहे याची खात्री करावी. पण प्रत्येक वेळेला ती घुटमळली. जर बदमाशांची त्या पडावावर नजर असेल तर तशी शक्यता नव्हती, पण झुंजार तिथे येईपर्यंत थांबायला हरकत नव्हती. त्याला फार वेळ लागणार नव्हता, आणखीन फार तर 10-15 मिनिटं. ती सावधानतेने पडावाकडे बघत होती. पाण्याची अस्पष्ट बुडबुड चालली होती. पडावाजवळ पाण्यावर लहरी उमटत होत्या आणि एकाएकी तिच्या लक्षात आलं, पडाव हळूहळू बुडत होता. अरे देवा, असं कसं काय होईल? ती घाबरून स्वतःशीच म्हणाली. आता करू तरी काय? एक भयंकर विचार तिच्या मनात आला. त्या रहस्यमय माणसानं त्या पडावाला भेट दिली होती, त्यानंच खाली भोक पाडून टाकले की काय? तसं केलं तर असेल, त्यामुळे पडाव बुडत होता. पण हा तर खुनाचा प्रकार ठरेल, ती धापा टाकत मोठ्याने म्हणाली. कदाचित पडाव जुनाट असल्यामुळे त्याला आपोआप छिद्र पडले असेल. प्रशांत केबिनमध्ये आहे तुला माहीत असताना इतकं घाबरायचं काय कारण आहे? त्यानंतर ती घुटमळली नाही. ती झाडीतून धावत बाहेर पडली आणि तिनं ओढ्याच्या काठावरील होडी गाठली. बदमाशांपैकी कोणी जर नजर ठेवली असती तर तिला ते आता समजले असते, पण ती आता कसलीच पर्वा करत नव्हती. तो बुडणारा पडाव गाठायचा हा एक विचार तिच्या मनात येत होता. ती वेगानं होडी वलवत पडावाकडे निघाली. तिच्या मनात पूर्वी काही शंका असली तर ती आता नाहीशी झाली होती. पाण्याचे बुडबुडे आता स्पष्ट ऐकू येत होते. पाणी पडावात शिरत असल्यामुळे तो आवाज होत होता आणि पडाव बुडत होता.
ती त्वरेने त्या पडावावर चढली. प्रवाहाबरोबर होडी वाहत जाऊ नये म्हणून ती बांधून ठेवण्याचा तिला विसर पडला नव्हता. तिला हवी असलेली केबिन जवळ होती. पडावाच्या त्या वरच्या भागातही ढोपरभर पाणी आले होते. तिनं दार ढकलले, पण ते उघडले गेले नाही. दार बंद करण्यात आले असावे असं तिला वाटलं, पण केबिनमध्येही पाणी शिरलं होतं, त्यामुळे दार उघडले जात नव्हते. ती दिसण्यास नाजूक असली तर तिच्यात शक्ती होती. तिनं जोर करून ते दार तिला आत शिरता येईल पण उघडलं. तिची पर्स तिच्याजवळ होती. तिनं आत शिरताच पर्समधील टॉर्च काढून पेटवला, तेव्हा पाणी तिच्या गुडघ्याजवळ चढू लागले होते. ती केबिन एका बाजूला झुकली होती, पण प्रशांतला बऱ्याच उंचावर झोपवले होते. त्याच्यापर्यंत पाणी पोहोचले नव्हते. तो गाढ झोपेत होता. त्याच्या चेहऱ्यावर हास्य चमकत होते. त्या केबिनला खाली दोन खिडक्या होत्या. त्यावर जाड पडदे सोडले होते, पण प्रशांत सुरक्षित होता. त्याच्या अंगावर उबदार पांघरुणं होती. जाड्या बदमाशानं त्याला चांगल्या प्रकारे सांभाळले होते. त्याला गुंगीचं औषध मिळवलेले दूध पाजले होते. पण एका अर्थी ते बरेच झाले असं विजयाला वाटलं. आता विचार करायला सवड नव्हती. पाणी तिच्या कमरेपर्यंत पोचत होते. प्रशांतला तिनं उबदार पांघरुणात गुंडाळले आणि छातीशी धरून ती दाराकडे वळली. पण पाण्याला इतकी जबरदस्त ओढ होती की ते 5-6 फुटाचं अंतर तोडताना तिची तारांबळ उडाली. तिचा पाय ठरत नव्हता. आपण मुलासह खाली कोसळणार अशी तिला भीती वाटत होती. दार तर गाठले, पण ते तिला उघडता येईना. तिनं एका हातानं बाळाला छातीशी धरलं होतं आणि दुसऱ्या हातानं ती दार उघडण्याचा प्रयत्न करत होती. पण कमरेपर्यंत पाणी पोचल्यामुळे दार इतके घट्ट बसले की ते उघडणे शक्य नव्हते. तरी ती शांत राहिली. तिनं ब्लाऊजमध्ये अडकवलेला टॉर्च हातात घेऊन तिथल्या खिडकीवर प्रकाश सोडला. पूर्वीपेक्षा अधिक कष्टानं ती कशीबशी खिडकीजवळ गेली आणि तिनं पडदा बाजूला सारला. पण ती खिडकी इतकी अरुंद होती की ती बाहेर पडू शकणार नव्हती. काच फोडून बाळाला जर बाहेर काढले तर तो पाण्यात बुडणार होता. विजया सापळ्यात अडकली होती. ती फक्त स्वतःला वाचवू शकत नव्हती, पण बाळालाही वाचवू शकणार नव्हती. आणि एक शेवटचा उपाय होता, तो म्हणजे परमेश्वराचा धावा करणं. झुंजारनं बंगल्याच्या आवाराबाहेर पडल्यानंतर काही अंतरावरील झाडीजवळ मोटर थांबवली आणि जोराने शीळ वाजवली. त्याबरोबर नेताजी धावत बाहेर पडला. मला काय हुकूम आहे? प्रथम मला सांग की विजूनं तुझी स्कूटर कधी नेली? नाही मालक, त्यांनी तसं केलेलं नाही. म्हणजे तू तिला पाहिलं नाहीस? घर सोडल्यापासून बाईसाहेब मला दिसल्याही नाहीत. अरे अच्छा, तर मग ती मुलुंड इथे कशी काय पोचली? झुंजार आश्चर्याने म्हणाला. पण जाऊ दे, आता आपणाला त्यासंबंधी विचार करायला वेळ नाही. तू आता तुझी स्कूटर घेऊन माझ्या मागून ये. मी मोटार वेगाने चालवणार आहे हे लक्षात ठेवा. मालक, चिंता करू नका, मी तुमच्या मागोमाग बरोबर येतो. नेताजीनं आपली स्कूटर झाडीतून बाहेर काढता झुंजारनं आपली कार सुरू केली.
नेताजी आपल्या मागे येतोय की नाही हे पाहण्यासाठी त्यानं एकदाही मागे मान वळवली नव्हती. आता तो विजयबद्दल आणि छोट्या प्रशांतबद्दल विचार करत होता. अगदी थोडक्या अवधीत त्यानं मुलुंड येथील पेट्रोल पंप गाठला. विजया तिथे नव्हती. तेव्हा त्यानं मोटर मागे वळवली आणि ती खाजगी रस्त्याकडे वळवली. आणखीन काही क्षणात तो त्या छोट्या ओसाड बंगल्याजवळ पोहोचला आणि त्यानं आपली मोटर तिथे उभी केली. विजया ठरलेल्या जागी नव्हती याचा अर्थ पडावाजवळ काही गडबड झाली असावी असा तर्क त्यानं केला. पण त्याची मोटार पाहून ती त्याच्याजवळ आली नव्हती. तो तळ्याकडे धावला. त्यानं तळ्याच्या मध्यभागी असलेल्या पडावाकडे नजर फेकली आणि त्याबरोबर काय झाले असावे हे त्याने ओळखले. अरे देवा, तो घाबरून म्हणाला. सत्य त्याच्या लागलीच लक्षात आले होते. विजया नाहीशी झाली होती याचा तो पुरावा होता. ती त्या बुडणाऱ्या पडावात अडकली होती. निमिषार्धात त्यानं अंगावरील कोट काढून जमिनीवर फेकला आणि पाण्यात उडी घेतली. पडावाला बांधलेली होडी त्यानं दुरूनच पाहिली होती. खात्रीनं विजयाच त्या होडीने पडावावर गेली होती. पडावावर पाऊल ठेवताच त्यानं आरोळी ठोकली आणि त्याबरोबर विजयानं त्याला आनंदानं उत्तर दिलं, ईश्वरा धन्य आहे तुझी. अहो, मी या केबिनमध्ये अडकले, मला बाहेर नाही पडता येते. तिचं ते शांत बोलणं ऐकून त्याला समाधान झाले. कोणताही प्रसंग घडला तरी विजया घाबरणारी नव्हती. विजू, प्रशांत कसा आहे? तो अगदी सुरक्षित आहे आणि झोपेत आहे. काय घडतंय ते त्याला माहीत नाही. मगासपासून मी हे दार उघडण्याचा प्रयत्न करते, पण पाण्यामुळे ते उघडले जात नाही. ठीक आहे, तू दारापासून दूर सरकून उभी राहा, तो म्हणाला. तो आता समाधानाने हसत होता. विजया सुरक्षित होती आणि तो प्रशांतही सुरक्षित होता. निदान त्या क्षणी तरी इतर कशालाही महत्त्व नव्हते. त्यानं जोराने त्या बंद दारावर आपल्या खांद्याचा धक्का दिला, पण पाण्याच्या प्रवाहाला इतका जोर होता की त्यापुढे सामर्थ्यशाली झुंजारची शक्ती हतबल ठरली. तो मागे सरला आणि त्यानं दाराच्या फळीवर जोराने लाथा मारण्यास सुरुवात केली. फळी पिचली आणि दुसऱ्या 2-3 लाथेबरोबर त्याचा पाय आत गेला आणि महानगरपालिकेचा नळ फुटावा त्याप्रमाणे त्या फटीतून पाणी धोधो वाहू लागले. दाराची चौकट मात्र इतकी घट्ट बसली होती की त्यावर झुंजारच्या शक्तीचा प्रभाव पडत नव्हता. त्यानं छिद्राच्या आजूबाजूला लाथा मारून त्याचे मोठे भगदाड बनवले. त्यातून विजया बाहेर पडू शकत नव्हती आणि प्रशांत तर तिच्याहून चिमुकला होता. आधी बाळाला घ्या. पण या खेपेला तिचा आवाज थरथरला होता. कदाचित तिला भावी संकटाची जाणीव झाली होती. तिनं फटीतून सारलेल्या प्रशांतला झुंजारने उचलले. त्याला वाटले होते तितके बाळ चिमुकले नव्हते. सुखात वाढलेला प्रशांत चांगला लांबरुंद आणि वजनदार होता. झुंजारनं प्रशांतला उचललं आणि त्याबरोबर जोराने कडाडण्याचा आवाज होऊन तो पडाव पूर्णपणे उलटला. त्यानं विजयाला आपल्या सापळ्यात पकडले होते. झुंजार त्या धक्क्याबरोबर प्रशांतसह पाण्यात फेकला गेला. एक दोन क्षणानंतर तो पाण्याच्या पृष्ठभागावर आला तेव्हा त्याला पाण्यावर तरंगणारा त्या पडावाच्या तळाचा भाग दिसला.
अत्यंत आणीबाणीची परिस्थिती होती. 1-2 मिनिटात जर विजयाची मुक्तता करता आली नाही तर ती जिवंत राहण्याची शक्यता नव्हती. झुंजारच्या एका हातात प्रशांत होता आणि पाण्याच्या पृष्ठभागावर तरंगण्यासाठी त्याला दुसऱ्या हाताने पोहावे लागत होते. मोठी बिकट समस्या होती. प्रशांतचे प्राण की विजयाचे? आणि त्याचवेळी जवळच ओळखीचा आवाज झाला. मालक, बाळ माझ्याकडे द्या. नेताजी! झुंजार समाधानाने ओरडला. त्यानं मुलाला नेताजीच्या स्वाधीन केले आणि पाण्यात बुडी मारली. बोलायला वेळ नव्हता. ताबडतोब हालचाल करणे आवश्यक होते. त्याला ती केबिन गाठणे अवघड गेले नाही. विजयने भगदाडातून बाहेर पडण्याचा प्रयत्न केला होता, पण त्या भगदाडाच्या फटीत तिचं पातळ अडकलं होतं. झुंजारने तिला त्या भगदाडात अडकलेले पाहिले. त्यानं तिला आपल्या खाकेत पकडले आणि खेचले. त्याबरोबर पातळ फाटले, पण ती बाहेर आली आणि दोघंही पाण्याबाहेर आले. विजयने शुद्ध हवेत श्वासोश्वास घेतला, पण तिला लागलीच बोलता येईना. झुंजारने पोहताना तिला घट्ट पकडले होते. विजू, तू आधी अगदी शांत राहा, हालचाल नको करूस, तो प्रेमाने म्हणाला. मी जवळजवळ संपलेच होते, ती शेवटी म्हणाली. मला तुमच्याप्रमाणे दीर्घकाळ श्वास रोखणं शक्य होत नाही. आणखीन थोड्याच वेळात. प्रशांत कुठे आहे? झुंजार हसला. प्रशांत खुशाल आहे, तो नेताजी जवळ आहे. पण आता तुला बरं वाटतंय ना? आपल्याला पोहतच किनारा गाठायचा आहे. झुंजार आणि विजया पाण्यातून बाहेर पडली तेव्हा त्यांना मोटारीजवळ उभा असलेला नेताजी दिसला. तो खिडकीतून एका डोळ्यानं मोटारीच्या आतल्या भागाकडे बघत होता. मुलगा खुशाल आहे, तो हसून म्हणाला. 5 मिनिटापेक्षा जास्त वेळ त्याला ओलात राहावं लागलं नाही. मी त्याचे भिजलेले कपडे काढून गरम ब्लँकेटमध्ये गुंडाळले. गुलाम जागासुद्धा झाला नाही. छान नेताजी, विजया म्हणाली. तू इथे कसा काय आलास ते समजत नाही. होय नेताजी, तू कमालीच्या वेगानं स्कूटर पळवली असणार, पण त्या ओढ्यात मला तुझी गरज लागेल हे तुला कसं काय समजलं? मला ते माहीत नव्हतं, पण मी पडाव उलटताना पाहिला आणि काय घडलं ते पाहण्यासाठी उडी घेतली. बाईसाहेब, तुम्ही ठीक आहात ना? मी घाबरलो होतो. विजयनं प्रशांत आरामात आहे याची खात्री केली. तो जागा झाल्यानंतर त्याला काही समजणार नव्हते याचं तिला समाधान होतं. त्या बदमाशांनी त्या मुलाला गुंगीचं औषध पाजलं हे चांगलंच झालं असं तिला वाटलं होतं. त्यांनी या लहान मुलाला ठार करण्याचा प्रयत्न केला हे तुमच्या लक्षात आलं ना? तिनं झुंजारला विचारलं. त्यांनी हेतुपूर्वक तसा कट रचला होता. बाईसाहेब, तसं तुम्हाला वाटतंय? नेताजीनं आश्चर्याने विचारलं. एक माणूस एका छोट्या मोटारीनं पैसे नेण्यासाठी येथे आला होता, विजया म्हणाली. म्हणून मी पेट्रोल पंपाजवळ उभी राहिली नव्हती. मला वाटलं की तो फक्त पैशाची बॅग घेऊन गेला. त्यावेळी त्यानं पडावाला छिद्र पाडलं असणार. विजू, मी तुला बरेच प्रश्न विचारणार आहे, पण सध्या तसं करत नाही, झुंजार म्हणाला. तू इथे कशी आलीस ते मी विचारत नाही. मात्र जर तू इथे नसतीस तर तो मुलगा मी इथे पोचण्यापूर्वीच मरण पावला असता. तू त्याचे प्राण वाचवले आहेस. नाही, तुम्ही आणि नेताजीनं त्याचे प्राण वाचवले. आपण तिघांनी त्याला वाचवलं. तो छोट्या मोटारीतील माणूस, मी त्या मोटारीचा नंबर बघितलाय, कदाचित तुम्हाला मदत होईल.
तिनं त्याला तो नंबर सांगितला. त्याबरोबर तो म्हणाला, मला तो नंबर माहिती आहे. तो मेजर सुखासनेच्या मोटारीचा नंबर. सुखासने? ती दचकून उभी राहिली. बदमाशांचे ते प्रमुख आहेत, पण मी त्यांना बघितलं नाही. फक्त एक आकृती बघितली. ती आकृती पुरुषाचीच होती असं तुला म्हणता येईल का? नाही. पण तुमच्या बोलण्याचा अर्थ काय? तो पुरुषच असला पाहिजे. मला तसं वाटत नाही, झुंजार म्हणाला. ती सुनेत्रा तुझा शोध घेण्यासाठी सुखासनेची मोटर घेऊन मुंबईस गेली असं मला किशोरीने सांगितलं. तू नाहीशी झाल्यामुळे त्या सर्वांना चिंता वाटत होती. मग तुम्हाला त्या सुनेत्राचा संशय येतो? विजयाने आश्चर्याने विचारले. तिने येऊन ते पैसे नेले? त्या सुंदर तरुणीने? होय, त्या सुंदर तरुणीने, झुंजार गंभीर स्वरात म्हणाला. तिनं सुखासनेची मोटर नेली होती आणि ती 11:30 वाजेपर्यंत तेथे नव्हती. ती काय करत होती? तुझा शोध घेण्यासाठी ती मुंबईस गेली होती की प्रशांत ठार व्हावा म्हणून पडावाच्या तळाशी बसवलेली खुंटी काढत होती? तुमचं हे बोलणं भलतंच आहे. ती तर किशोरीची जिवलग मैत्रीण आहे. होय, पण ती साक्षात हडळ आहे. तिला झुंजार महालात पाहता क्षणी मी तिचं खरं स्वरूप ओळखलं होतं. ती उत्कृष्ट नटी आहे. तिनं तुला फसवलं. ती सर्वांना फसवत आहे. मला तिला पाहताच कालकन्येची आठवण झाली. ती त्या माधुरीची सख्खी बहीण आहे. तरी विजयचा विश्वास बसेना. ती म्हणाली, पण का? सुनेत्राला तसं करण्याचं कारण काय? उलट तिनंच तर तुम्हाला या प्रकरणात खेचलं नाही का? मला सापळ्यात पकडण्यासाठी. त्यासाठीच ती मध्यरात्री माझ्याकडे आली. मला सुरुवातीलाच संशय आला होता, पण मी बोललो नव्हतो. मी पाटीलवाडीला गेल्यानंतर किशोरी सज्जन आहे अशी माझी खात्री झाली. किशोरी सुखासनेला बदमाशांकडे पैसे घेऊन पाठवू शकली असती. असे असताना सुनेत्रा माझ्याकडे का आली? कारण मला सापळ्यात पकडण्याचा तिचा हेतू होता. मालक, तुम्हा दोघांचे आता कपडे भिजलेले आहेत. तुम्ही असे थंडीवाऱ्यात उभे राहणं योग्य नाही, नेताजी म्हणाला. नेताजी, आमच्या भिजलेल्या कपड्यांपेक्षा विचार करण्यासारख्या अनेक महत्त्वाच्या गोष्टी आहेत, झुंजार विचार करत म्हणाला. उदाहरणार्थ प्रशांतचं काय करायचं ते ठरवलं पाहिजे. प्रशांतला त्याच्या आईच्या स्वाधीन करू, विजया लाजलीच म्हणाली. नाही, तू जर मला फोन केला नसता तर मी इतक्या वेगानं येथे आलो नसतो. बदमाशांचा फोन मिळाल्यानंतर 10-15 मिनिटं किशोरी बरोबर बोलवण्यात घालवली असती. तेवढ्या अवधीत पडाव बुडाला असता. मला प्रशांत जिवंत सापडू नये असे बदमाशांचे कारस्थान होते, ते खरे. पण विजू, तू इथे कशी आलीस? तुम्ही रागवणार तर नाही ना? आता जे काही घडलं ते पाहून मी काय तुझ्यावर रागवणार आहे? पण मला सांग. तिनं हकीकत सांगितली. अरे देवा, विजू, तू माझ्या मोटारीत लपून बसली होतीस आणि नंतर त्या बदमाशांच्या मोटारीत. होय, पण त्यामुळे प्रशांतचे प्राण वाचले. बिचाऱ्या किशोरीला किती चिंता वाटली असेल याची तुम्ही कल्पना करा.
माझ्या मनात तोच विचार घोळत आहे, म्हणूनच मी तुझ्या गाढवपणाकडे दुर्लक्ष करतो. झुंजार तिला प्रेमाने जवळ घेत म्हणाला. विजू, तुझ्या या अविचारी साहसामुळे प्रशांतचे प्राण वाचले. नाहीतर मी पडाव बुडाल्यानंतर येथे आलो असतो. प्रशांत जिवंत नसता. 5 लाख रुपये फुकट गेले असते आणि त्या परिस्थितीत मी किशोरीला काय सांगितले असते? आणि प्रश्न असा आहे की तिने माझ्या बोलण्यावर विश्वास ठेवला असता का? या प्रकरणामागे अशी एक गोष्ट आहे की जी अद्याप आपल्याला समजलेली नाही. प्रशांतला ठार करण्याच्या उद्देशानेच हे कारस्थान रचण्यात आले होते यात शंका नाही. पण का? अशा मृत्यूने सुनेत्राला काय फायदा होणार होता ते मी शोधून काढतो. पण ते शोधून काढण्याचा जो एक मार्ग आहे तो तितकासा चांगला नाही. म्हणजे प्रशांत जिवंत नाही अशी जर सर्वांची समजूत झाली तर सुनेत्रा आपल्या कारस्थानाचा उरलेला भाग पूर्ण करण्याचा प्रयत्न करेल आणि त्यावेळी तिला पुराव्यासह पकडता येईल. हां, पण असं कसं काय करणार आपण? प्रशांतला जर आपण बंगल्यात नेले तर त्याला ठार करण्याचा पुन्हा प्रयत्न करण्यात येईल यात शंका नाही. मला तो धोका पत्करायचा नाही. विजू, तू आणि नेताजी आपल्या मोटारीनं सरळ झुंजार महालात जा. तेथे तुम्हाला आणि प्रशांतलाही सुरक्षित राहता येईल. माझ्याकडून काही कळेपर्यंत तुम्ही काही हालचाल करता कामा नये. नाही नाही, मला हे मान्य नाही. प्रशांत जिवंत नाही असं मी किशोरीला कसं काय सांगू? तुला वाटतं तितका मी निर्दयी नाही. मी तिला फक्त एकटीलाच विश्वासात घेणार आहे. उद्या प्रशांतच्या मृत्यूची बातमी मी पोलिसांना आणि वर्तमानपत्रांना कळवीन आणि खूप गडबड उडवीन. पण सुनेत्रासारख्या पाताळयंत्री स्त्रीला पकडण्याचा तो एकच मार्ग आहे. माझ्याजवळ तिच्याविरुद्ध यत्किंचितही पुरावा नाही. सर्व काही मनाजोगं घडून आलंय अशी तिची समजूत झाली पाहिजे. झुंजारनं विजयाची आणखीन समजूत घातली. प्रशांतसह तिला आणि नेताजीला मोटारीनं रवाना केल्यानंतर तो नेताजीच्या स्कूटरवर बसला. आतापर्यंत सर्व गोष्टी त्याच्या मनाप्रमाणे घडल्या होत्या, पण पुढलं काम सोपं नव्हतं. स्कूटरवरून बोरिवलीकडे जाताना त्याची मुद्रा गंभीर झाली होती. त्याला मुलाच्या मृत्यूची खोटी बातमी त्याच्या मातेला कळवायची होती आणि त्याबद्दल तो विचार करत होता. प्रशांत सुरक्षित होता ही एकच गोष्ट अतिशय समाधानाची होती. वेगानं स्कूटर चालवताना झुंजारचं विचारचक्रही तितक्याच वेगानं पळत होतं.